विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता सहावी इतिहास या विषयातील पाठ क्रमांक एक भारतीय उपखंड आणि इतिहास यावर आधारित स्वाध्याय सोडवणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल बटनला सुद्धा प्रेस करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. आणि यातला पहिला प्रश्न आहे, इतिहास म्हणजे काय? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, इतिहास म्हणजे मानवी संस्कृतीच्या प्रवासात घडलेल्या सर्व प्रकारच्या भूतकालीन घटनांची सुसंगत मांडणी होय. पुढला प्रश्न आहे, मानवी समाज दीर्घकाळ वस्ती कोठे करतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, जगण्याच्या साधनांची मुबलकता जिथे असेल तिथे मानवी समाज दीर्घकाळ वस्ती करतो. पुढला प्रश्न आहे, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी प्रामुख्याने कशावर अवलंबून राहावे लागते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी प्रामुख्याने शिकारीवर जावे लागते आणि जंगलातून गोळा केलेल्या पदार्थावर अधिक अवलंबून राहावे लागते. पुढला प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती कोणती? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे, भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती हडप्पा संस्कृती ही होय. पुढला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. आणि यातला पहिला प्रश्न आहे, मानवी समाजजीवन कोणत्या गोष्टीवर अवलंबून असते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, मानवी समाजजीवन हे त्या त्या परिसरातील जडणघडणीवर अवलंबून असते. तसेच आहार, वेशभूषा, घरबांधणी, व्यवसाय, त्या परिसराच्या भौगोलिक गोष्टी इत्यादीवर अवलंबून असते. पुढला प्रश्न आहे, आपण राहतो त्या प्रदेशातील कोणत्या गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे, आपण राहतो त्या प्रदेशातील हवामान, पर्जन्यमान, शेतीतून मिळणारे पीक, वनस्पती आणि प्राणी इत्यादी गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात. पुढला प्रश्न आहे, भारतीय उपखंड असे कोणत्या प्रदेशाला म्हणतात? आणि या प्रश्नाचे उत्तर आहे, अफगाणिस्तान, पाकिस्तान, नेपाळ, भूटान, बांगलादेश, श्रीलंका आणि भारत देश मिळून तयार होणारा भूभाग दक्षिण आशिया या नावाने ओळखला जातो. या प्रदेशालाच भारतीय उपखंड असे म्हणतात. पुढला प्रश्न आहे, कारणे लिहा. आणि यातला पहिला प्रश्न आहे, इतिहास आणि भूगोल यांचे नाते अतूट असते. तर या प्रश्नाचं उत्तर आहे, कारण इतिहास म्हणजे मानवी संस्कृतीच्या प्रवासात घडलेल्या सर्व प्रकारच्या भूतकालीन घटनांची सुसंगत मांडणी होय. स्थल, काल, व्यक्ती व समाज हे इतिहासाचे चार प्रमुख आधारस्तंभ आहेत. यापैकी स्थल हा घटक भूगोलाशी म्हणजेच भौगोलिक परिस्थितीशी संबंधित आहे. भौगोलिक परिस्थिती इतिहासावर अनेक प्रकारे परिणाम करत असते. पर्यावरणाचा ऱ्हास, दुष्काळ, आक्रमणे किंवा इतर कारणांमुळे जगण्याच्या साधनांची कमतरता भासू लागली की लोकांना गाव सोडून जाणे भाग पडत. अशा अनेक घडामोडी इतिहासात घडलेल्या दिसतात. यावरून हे स्पष्ट होते की इतिहास आणि भूगोल यांचे नाते अतूट असते.
पुढला प्रश्न आहे, लोकांना गाव सोडून जाणे भाग पडते कारण जगण्याच्या साधनांची उपलब्धता जिथे असेल तिथे मानवी समाज दीर्घकाळ वस्ती करतो. कालांतराने त्या वस्त्यांचे ग्रामवसाहती आणि नगरे यात रूपांतर होते. पर्यावरणाचा ऱ्हास, दुष्काळ, आक्रमणे आणि इतर कारणांमुळे जगण्याच्या साधनांची कमतरता भासू लागली म्हणजे लोकांना गाव सोडून जाणे भाग पडते. पुढला प्रश्न आहे, डोंगराळ प्रदेश व मैदानी प्रदेश यांच्या लोकजीवनातील फरक स्पष्ट करा. तर पहिला फरक आहे, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांचे जीवन मैदानी प्रदेशात राहणाऱ्या लोकांपेक्षा अधिक कष्टाचे असते, तर त्या मानाने मैदानी प्रदेशात राहणाऱ्या लोकांचे जीवन सर्वसाधारण असते. दुसरा फरक आहे, डोंगराळ प्रदेशात सुपीक जमिनीची उपलब्धता अगदी थोडी असते, तर मैदानी प्रदेशात सुपीक शेतजमीन मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असते. तिसरा फरक आहे, त्यामुळे डोंगराळ प्रदेशातील लोकांना तृणधान्ये आणि भाज्या कमी प्रमाणावर उपलब्ध असतात, तर मैदानी प्रदेशात राहणाऱ्या लोकांना तृणधान्ये आणि भाज्या पुरेशा प्रमाणात उपलब्ध होतात. पुढला प्रश्न आहे, पाठ्यपुस्तकातील भारत प्राकृतिक नकाशाचे निरीक्षण करून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहा. आणि यातला पहिला प्रश्न आहे, भारताच्या उत्तरेकडे कोणत्या पर्वतरांगा आहेत? तर भारताच्या उत्तरेकडे हिंदुकुश आणि हिमालय पर्वतरांगा आहेत. दुसरा प्रश्न आहे, भारताच्या उत्तरेकडून येणारे मार्ग कोणते? तर भारताच्या उत्तरेकडून येणारे खुश्कीचे व्यापारी मार्ग होय. त्यानंतर गंगा ब्रह्मपुत्रा नद्यांचा संगम कोठे होतो? तर गंगा ब्रह्मपुत्रा नद्यांचा संगम बंगालच्या उपसागरात होतो. पुढला प्रश्न आहे, भारताच्या पूर्वेस कोणती बेटे आहेत? तर भारताच्या पूर्वेस अंदमान आणि निकोबार ही बेटे आहेत. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, थरचे वाळवंट भारताच्या कोणत्या दिशेला आहे? तर थरचे वाळवंट भारताच्या उत्तर दिशेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता सहावी इतिहास या विषयातील पाठ क्रमांक एक भारतीय उपखंड व इतिहास यावर आधारित स्वाध्याय सोडलेला आहे. तर आता आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन स्वाध्यायासह.